महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर यांचा अर्ज भरण्यासाठी बांद्रा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटाचे पदाधिकारी आलेले आहेत. आपल्यासोबत विलासभाऊ घुले आहेत. विलासभाऊ, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज अर्ज भरण्यासाठी?
आज महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर साहेब यांना लोकसभेमध्ये आम्हाला असंख्य मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही इथे त्यांचा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे.
आपले मार्गदर्शक कोण आहेत?
आमच्या महायुतीचे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची आम्ही पुन्हा पंतप्रधान म्हणून त्यांना होण्यासाठी सर्व युतीचे घटक पक्ष एकत्र येऊन आमचे जे उमेदवार आहेत, जिथे जिथे उमेदवार आहेत त्यांना सर्वांना उमेदवारांना जिंकून आणण्याचा आमची संकल्पना आहे. आणि अबकी बार 400 पार हा मोदींचा जो नारा आहे हो हा आम्ही पूर्ण करण्यासाठी सर्व एकत्र येऊन पक्षात आमचा विजय करणार.
आपल्यासोबत अजून पदाधिकारी, बोला.
आपल्या पंतप्रधानांनी जसा आदेश दिलेला आहे की आपल्याला असंच आपण बघतो की भारताच्या बाहेर आज भारताची परिस्थिती काय आहे आणि भारतामध्ये आणखीन आपल्याला प्रकट आणि मजबूत देश करण्यासाठी आपल्याला नरेंद्र मोदींना साथ द्यायची आहे. नरेंद्र मोदींनी 400 पारचा जो नारा लावलेला आहे तो 400 पार आपल्याला पूर्ण करायचा आहे. आमचे आदरणीय अजितदादा पवार असेल, त्यांनी आम्हाला सांगितलं की महायुतीचा धर्म पाळा, महायुतीला मदत करा. आदरणीय आमचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ असतील, आमचे आदरणीय सुनील गिरीजी असतील, आम्हाला सगळ्यांनी आदेश दिलेले आहेत की महायुतीचा धर्म पाळून जास्तीत जास्त प्रचंड मताने आम्हाला रविंद्र वायकर यांना निवडून आणायचं आहे.
आई, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज
देखिए, मैं दिंडोशी तालुका की महिला अध्यक्ष हूँ और हम आज जो इधर आए हैं, हमारे रविंद्र वायकर जी जो आज खड़े हुए हैं इसे यहाँ से इनको जो टिकट मिल रही है, हम जो समीर भुजबल जी हमारे जो मार्गदर्शक हैं, हम उनके माध्यम से यहाँ पे आए हैं और रविंद्र वायकर जी जो हमारे यहाँ पे चुन के दिए गए हैं वो हमारे कैंडिडेट है। तो हम सबका यही है कि हम सब उनको बहुत जी जान से जिता के देंगे और अब की बार 400 पार करके ही देंगे.
धन्यवाद मॅडम. काय माहिती द्याल?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मुंबई अध्यक्ष समीरजी भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली, दिंडोशी तालुका अध्यक्ष विलासजी घुले यांच्या नेतृत्वाखाली दिंडोशी तालुक्यातर्फे आम्ही माननीय श्री महायुतीचे उमेदवार रवींद्रजी वायकर साहेब यांचा आम्ही एबी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी हजर झालो आहोत. आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झालो आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता, राष्ट्रवादी जे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. असंच आम्ही यापुढेही रवींद्र वायकर साहेबांना सपोर्ट करू आणि त्यांना जिंकवण्यासाठी पूर्ण आमचे प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.